काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
कोसळल्यानंतर अनेक राजकीय पक्ष येऊन पाहणी करून, आरोप प्रत्यारोप करून गेले, पण प्रमुख ज्या व्यक्तींनी केला, ज्या व्यक्तीने हा प्रकार घडवला, त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष केलं. आज देशाचे पंतप्रधान माफी मागतात, राज्याचे मुख्यमंत्री माफी मागतात, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा माफी मागतात, पण देवेंद्र फडणवीस का अजून माफी मागत? कारण पुतळा बनवणारा हा आपटे, अजित आपटे, आणि पुतळ्याचं काम संगनमताने जे एक्झिक्युटिव्ह केले ते पटवर्धन, म्हणजेच पेशवेशाही आणि पेशवेशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी हे सर्व चालू असून आज अनेक ठिकाणी मालवणमधल्या लोकांमध्ये ज्या याच्याप्रमाणे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सारखा जो अफजल खानाचा वध झाल्यानंतर हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे अफजल खानाचे वकील असताना आणि त्यांची शिवाजी महाराजांनी हल्ला केला, हत्या केली असताना त्याकडे वकील उपस्थित होता. त्यांनी तलवारींनी कपाळावरती त्यांच्या जो वार झाला थोडा बारीक, त्या जखम दाखवण्याचा प्रयत्न केला.
आज या आपटेकडे कोणतीही डिग्री किंवा कोणतंही काही नसल्याचं आज उघड झालेलं आहे. ना जे जे स्कूल ऑफ आर्ट, ना आणि कोणत्याकडून केलं आहे. ह्या सर्व गोष्टी करणारे अनिकेत पटवर्धन आणि कार्यकारी अभियंता सर्वगड, आज हे सर्वगड गायब कुठे झाले? त्यांनी मुख्य अभियंतांनी, अधीक्षक अभियंतांनी त्यांची रजा मंजूर केली आहे का? आज जर या अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता ह्या ह्याच्यामध्ये पण संगनमतानी झालेला आहे. हा पुतळ्याचं सर्व टेंडर आणि जे टेंडरचे झालेले भाग हे संगनमताने केलेले आहे. आज या पुतळ्याबाबत सर्व ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सुरुवातीपासून आम्ही सांगतोय, त्या सार्वजनिक विभागाच्या बांधकाम विभागाकडून जे 2 कोटी 44 लाख रुपये गेले आहेत आणि ते जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकदाच पालकमंत्री जिल्ह्यात येत आहेत अगदी काही वेळेसाठी, ही खरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नागरिकांची आणि पालकत्व स्वीकारलेल्या पालकमंत्र्यांची शोकांतिका आहे. तर अशा पद्धतीने आपल्या त्यावेळी कार्यक्रमाच्या वेळी जे पुढे पुढे नाचत होते ते आज पालकमंत्री कुठे आहे? म्हणूनच आमची पहिल्यापासून मागणी आहे की पालकमंत्र्यांनी ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, कार्यकारी अभियंता सर्वगड यांना निलंबन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, ही आमची पहिल्यापासून मागणी आहे. पण बांधकाम मंत्र्यांच्या कार्यालयातील अनिकेत पटवर्धन आणि सर्वगड यांनी संगनमतन केल्यामुळे ही कारवाई करण्याचे दस्त आहे. ही कारवाई करायला पुढे येत नाहीये. एखादा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्याच्यावर कारवाई करायला चौकशी करावी लागते. ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर आज एका बाजूने माफी मागायची शासनाने आणि दुसऱ्या बाजून कोणावरही कारवाई करायची नाही. आज एक्झिक्युटिव्ह तेव्हापासून पळाले, ते अद्याप आले नाहीत, पण तिथून मात्र आदेश देत आहेत की या असलेल्या ज्या झेंड्याची पण परवानगी कोणती नव्हती त्या तिरंगा झेंडा उतरवण्याचे आदेश झाले. आज ह्याही पुतळ्याच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे शासनाच्या निर्णयाप्रमाणे. त्या कमिटीने ह्या पुतळ्याची मंजुरी द्यावी लागते, ती मंजुरी पण घेतलेली नाही. म्हणजे पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा बसवून अगदी या बेदखल, म्हणजे कोणत्याही याची माहिती नसलेल्या एका कलाकाराला, 24 वर्षाच्या कलाकाराला ही देऊन आता मात्र शासन जागं होऊन रात्रीच्या वेळी वयस्कर असलेले सुतार त्यांना धुळ्यातून आणून पुढचा पुतळा त्यांच्याकडे देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण सुतार हे जागतिक कीर्तीचे कलाकार असल्यामुळे पुतळा बनवायला किमान एक वर्ष तरी घेतील ही आमची अपेक्षा आहे. पण या विषयावरती पटवर्धन आपण आणि सर्वगड हे आरोपी बनले पाहिजेत. आपटेला आता लपवलं कोणी, हा पण संशोधनाचा विषय आहे. या सर्व बांधकाम विभागामध्ये घोळ केलेला आहे. आज परवा हेलिपॅडबद्दल आम्ही जे बोलत होतो, तुम्हाला मी आता विचार करतो, माका 31/11 रोजी काढले. वर्क ऑर्डर त्याची 3/9ला वर्क ऑर्डर, 31/11ला टेंडर आणि त्याची अमानत रक्कम पर्यंत निविदा तातडीने काढली. वर्क ऑर्डर, हे बघ, वर्क ऑर्डर 3 लाख.
3.
9/3/23 आणि 31 ला या आणि त्याची अमानत रक्कम 9/11/23ला भरली. अगोदर वर्क ऑर्डर, नंतर अमानत रक्कम आणि नंतर टेंडर. मी उलटी प्रक्रिया करून दाम दपटून घे करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे शासनाच्या आदेशाप्रमाणे 33% सुशिक्षित बेरोजगार, 33% सहकार संस्था आणि 33% ओपन टेंडर. त्याप्रमाणे 33 टक्क्याची निविदा ही सोसायटीला देण्याकरता सहकार विभागाला पत्र एक्झिक्युटिव्ह दिलं जातं, ते दिलेलं दिसत नाही आहे. आणि सहकार विभागाकडून त्या सोसायटींना अलॉटमेंट करण्याचं पत्र दिलं जातं. त्या सोसायट्यांची क्षमता किती आहे, किती लाखाची एका वेळी घेऊ शकतात, पण दोन सोसायटीला एकाच वेळी 50-50 लाखाची, 25-25ची दोन, अशी 50-50 लाखाची कामं दोन सोसायटीला दिलेली आहे. हा सर्व भ्रष्टाचार करणारा कार्यकारी अभियंता हा सही सलामत सुटत असेल आणि त्यांच्याबरोबर असलेले जे त्यांचे उपकार्यकारी अभियंता बासुतकर यांच्यावरती पण कारवाई करण्याची गरज आहे. तर हे सरकार आणि सरकारमधले प्रतिनिधी गुन्हा करतायत, अनियमितता आणतायत आणि सही सलामत रजेवर किंवा कुठेतरी फरार होत आहेत आणि त्याच्यावर बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री काही कारवाई करत नाही. हाच खरा मूळ मुद्दा आहे. हे बघा.